Parmatma ek sevak mandal Vardhaman Nagar Nagpur नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार आज मासिक नववे हवन कार्य श्यामनगर या परिसरामध्ये बाबांचे सेवक आदरणीय विनोदजी लुटे कुते साहेब यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. त्यानिमित्त एका परमेश्वरी गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टी विधाता भगवान baba hanumanji उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक स्वयं Mahantyagi Baba Jumdevji उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या लाडक्या आई मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठोबरीकर या सुद्धा या चर्चासत्राला उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. आजच्या प्रसंगी या चर्चासत्राला उपस्थित झालेले आंबाडी या परिसरातील मार्गदर्शक व आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय अमृतजी वंजारी साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. उपस्थित गटातील कार्यकर्ते, बाहेर गावून आलेले सर्व सेवक मंडळी, आदरणीय सार्वेजी, आदरणीय सागरजी टाले, छगनजी ठावकर, सुखदेवजी धनुष्कर, उपस्थित सर्व अरुणजी कुथे, गबनेजी, हिराजी गाडेकर, आदरणीय सर्व बाबाचे ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक मंडळी, कार्यकर्ते, सेवक सेविका, बाळगोपाळ या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे संचालन करणारे बाबांचे सेवक आदरणीय सचिनजी उरकुडे साहेब यांना सुद्धा माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा, आजची चर्चा बैठक
वडोदऱ्याचं म्हणा ते.
4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम या आधारावर सुरू झाली आणि प्रत्येक सेवकाला ज्याला ज्याला सेविकाला सेवकाला बोलण्याच्या परमेश्वरी कृपेनं मौका मिळाला.
उद्या कुठं? उद्या तिकडे गोंडवाना.
प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये काय घडलं, कसं घडलं
गोंडवाना.
कानोली बारा.
आणि घडलेल्या अडचणीतून या परमेश्वरी कृपेचा योग कसा प्राप्त झाला आणि त्या अडचणीतून कसं बाहेर निघता आलं,
कानोली मारायला बी दूर राहते.
नाही, एकूण
हे अनुभव आम्हाला आज चांगल्या सुंदर वाणीनं सेवकाच्या मुखातून, सेविकाच्या मुखातून ऐकायला मिळाले.
तुम्हाला जावं लागेल तर बुट्टी बोरी बुट्टी बोरीला जायचे, बुट्टी बोरीहून फाटाच
कारण चर्चा बैठकीचे महत्व हे आहे का आम्ही ज्या चर्चा बैठकीमध्ये जातो तिथं निवांतपणे बसतो, परमेश्वराला प्रणाम करतो आणि बसून राहतो.
तिकडून पाहते. तिकडे जातो.
प्रत्येक इथं उपस्थित जेवढे सेवक असतील, सेविका असतील, त्यापैकी कोणी नाही कोणी, कोण्या नाही कोण्या अडचणीमध्ये फसलाय.
आणि मार्गदर्शकाकडे अडचण सोडवली असेल किंवा नाही सोडवली असेल आणि ती अडचण त्याच्या परिवारात चालत असेल, त्याचे लक्ष नसेल का बा ही अडचण मी मार्गदर्शकाकडे सोडवायला पाहिजे, हेही होऊ शकते. पण या चर्चा बैठकीत आल्यानं परमेश्वराची कृपा अशी आहे का ज्या वस्तूची एखाद्या सेवकाने गरज आहे ते मार्गदर्शनाच्या माध्यमातून कोणाच्या तरी मुखातून तो शब्द निघते ना तो त्याच व्यक्तीला ऐकायला जाते ज्याला त्या शब्दाची गरज आहे. म्हणजे त्याले अडचणीतून काढण्याचा रस्ता हा परमेश्वर मिळवून देते. म्हणून या चर्चा बैठकीचे महत्व आहे. हे आपली पाठशाळा आहे, हे शिक्षण आहे आपलं. आम्ही जोपर्यंत आमचं जीवन आहे तोपर्यंत आम्हाला शिकतच जायचं आहे. याच्या शेवट कोण आजपर्यंत पाहिला नाही आणि कधी पाहणार नाही, कारण ही कृपाच अशी आहे, कारण निष्काम सेवा आहे. बाबाने जो कृपा प्राप्त केली या भूतलावर, या कृपेसरीकी कृपा जगाच्या पाठीवर कुठंच नाही भेटणार. कारण निष्काम कार्य करण्याचा हा रस्ता आम्हाला जो दिला, आमच्या परिवारात अत्यंत दुःख होते. आता सर्वे साहेबांनी सांगितलं, बऱ्याच लोकांनी सांगितलं, या दुःखातून निघणारा हाही एक मार्ग तो बाबानं तयार केला आणि तो आम्हाला फुकटामध्ये वाटून दिला. पण आज प्रसंग असा आहे, आम्ही या धर्माले, आम्हाला अनुभव आहे या धर्माचा, आम्हाला माहितीही आहे का हा धर्म कसा आहे, हा मार्ग कसा आहे, याची आम्ही जो विनंती आणि प्रार्थना करतो त्याचं महत्व काय आहे, त्याच्यापासून काय प्राप्त होते हेही माहित आहे. पण मानव इतका इतका खुदगर्ज आहे का तो स्वतःच्या सिर्फ चांगलं झालं, वाईट दुखलं तर भगवंताले म्हणते, भगवंता खूप त्रास होऊन राहिला, तू माझ्या बाप आहे, मला या त्रासातून बाहेर काढ. आणि त्या सेवकाले परमेश्वरानं त्रासातून बाहेर काढलं तर तेव्हा तो सेवक विचार करते, आता कायचा देव, आता त्या देवाच्याच आपण बाप आहो म्हणते. म्हणजे गरजेनुसार मानून राहिलो. आम्हाला जेव्हा परमेश्वराची गरज आहे तेव्हा मार्गदर्शकाकडे जातो. जेव्हा आम्हाला दुःख आलं, खूप अडचण आली, आता ते अडचण सहन होत नाही, आमच्यानं ते सावरून नाही राहिला, आमच्या परिपंच विस्कळीत होऊन राहिला, तेव्हा मग मार्गदर्शकाकडे जाते आणि मग तिथं आपली व्यथा सांगते. आणि अडचण निघाली, साधे कार्यवाले राहे, पक्कीच्या कार्यवाले राहे. पक्कीच्या कार्य झाला तो पक्का झाला का तो मोठ्या मुश्किलीने मार्गदर्शकाकडे जाते. तो आपल्या मनमर्जीनं जीवन जगून आपली जीवन यथा करते. जेव्हा जास्त दुखलं तेव्हा मार्गदर्शकाकडे जाते. पण आज साध्या सेवकामध्ये हीच रीत चालू झाली आहे.
साध्या सेवक सुखी समाधानी जीवन आहे तर मग महिनाभर कार्य बंद राहील का 2 महिने कार्य बंद राहील? सांगते येते सांगते काकाजी ते असं झालं, ते काम होते, बाहेरगावले जावाचे होतं, ते माझ्या मावस मामबावाचे लग्न होतं, तर मामबहिणीचे होतं, ते लग्न जोडाचे होतं, तर ते मय्यत झाली होती ना, ते दुनियाभराचे सांगत राहते. प्रत्येक कार्य असं त्याचे एक दिवस आहे. मग अडचणच आली, अरे अडचण आली तर 5-6 दिवस, एखादी मय्यत आली झाली तर 2-4 दिवस, एखादं लग्न आलं तर 2-3 दिवस, 8 दिवस, मग 4-4 महिने कार्य बंद ठेवता. आठवणच नाही येत म्हणून जमलं नाही काकाजी, म्हणून येणं नाही झालं असं. तर अशी आमची आज परिस्थिती आहे, याला बदलवण्याची गरज आहे. कारण काही काही खोटंही बोलते, काही कारण नसून कारण उपस्थित करते आणि छुट्ट्या मारते. पण आम्हाला याच्यात कोणचं वजन उचलणं पडून राहिलं? एकच आहे, तुमची झोप पूर्ण नसन होत, पहाटे उठा लागते, 4 वाजता उठून सिनेनी आपली 5:30 5:45 पर्यंत विनंती करा, त्याच्यानंतर तर मोकळच राहणार तुम्हाला, ज्या या खा प्या का करायचं ते करा, काही वजन नाही, तरीही आम्हाला आळस सतवते. आम्ही रोजची रुटीन राहते आमची उठण्याची, मग आळस आला तर पती म्हणते पत्नी नाही आता नको उठो मध्ये, पत्नी म्हणते मला बरं नाही लागत, मी काय उठत नाही, तुमचे तुम्ही पाहतो. अशी पद्धत चालू झाली आहे. याने सुधरवा, साधा धर्म नाही आहे हा, हा साधा सोपा दिसते असा नाही आहे, खूप आगळा वेगळा एक अनुभव सांगून देतो आता तुम्हाला, आठवला म्हणून. शब्द काय, कारण आम्ही शब्दाची किमिया जाणून घेत नाही, शब्दाचं महत्व समजत नाही, शब्दामध्ये काय ताकद आहे हे अजून आम्हाला समजली नाही. आणि या धर्मामध्ये शब्दाचेच महत्व आहे, कारण ही कृपा शब्दारूपी आहे. बाबानं काही आम्हाला मूर्ती दिली का दगड धोंडा दिला पूजा करायला? नाही दिला. मार्गदर्शक तुम्हाला काही दगड धोंडा देते का? का ह्या गोटाने आणि याला सेंदूर लावून पूजा करा? हो जी सार्वे साहेब आहे का? नाही आहे. शब्द, त्या शब्दाची किमया समजा, तो शब्द महत्वपूर्ण आहे. म्हणजे तुम्ही जो दगड धोंड्याची पूजा करत होत्या आधी, त्या तेवढंही करून समाधान मिळालं नाही. या कृपेची जेव्हा तुम्हाला चाहूल लागली, या धर्माशी जुळले, तर शब्दावर तुम्हाला आराम मिळाला. हा अनुभव आहे का नाही? शब्दावरच मिळाला का नाही? जो शब्द ठेवला तो परमेश्वरानं पूर्ण केला. 30-30 वर्षाचे, 10-10 वर्षाचे, 15-15 वर्षाचे दुःख 3 दिवसाच्या, 7 दिवसाच्या, 11 दिवसाच्या कार्यात दूर झाले आणि स्वावलंबी जीवन जगायला लागलो. म्हणून शब्दाचे एक महत्व सांगतो. माझे मार्गदर्शक हरिरामजी चोपकर, आम्ही त्यांच्या शिकवणीतला तयार झालो. आज मी मार्गदर्शक ते नाहीये, मी मार्गदर्शक आहोत, पण शिकवण आम्हाला तिथूनच मिळाली.
त्यांच्या परिवारातला एक अनुभव आहे शब्दाचा. त्यांची बहीण इकडे राहते बोरी, हे इकडे तुमसर साईडला आहे बोरी गाव. ऐकलं असं अनुभव तुम्ही ना कधीतरी, सांगत नाही एक दोनदा, पण पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यांची बहीण राहते बोरीगावला, हरिरामजी चोपकर मार्गदर्शक, ओळखता बरेच लोक. त्या बाईच्या 4 मुली होत्या. मुली सर्व लग्नालायक होत्या. 20 वर्ष, 22 वर्ष, 18 वर्ष, 16 वर्ष अशा याच्या त्या मुली होत्या. चारही मुली बराबरीच्या समतोल. प्रसंग कसा झाला, आपल्या इथे उन्हाळ्यामध्ये सेविकाले ग्रामीण क्षेत्रातल्या बायाले आदत राहते ना, पापड बनवायचे, सेव्या बनवायच्या, आहे का नाही? तर ग्रामीण क्षेत्रामध्ये तो प्रकार आताही चालते. तर 4 मुली न 5वी माय, त्यानं एक दिवस विचार केला तर उन्हाळा दिवस आहे, सेव्या बनवून टाकू, मग बनवून खायला आपल्याला व्यवस्थित राहील बा. त्या चौघ्या पाची जणीनं सेवया बनवल्या आणि ते बा बाजीले दोऱ्या बांधून वारू टाकते, आहे ना बरोबर? चुकीचे तर नाही बोलून राहिलो. त्या बाजीले दोऱ्या बांधून त्याच्यावर मस्त वारू टाकल्या 2-3 बाजीच्या सेव्या, आणि मस्त गोष्टी माता कर सेव्याच्या काम निपटलं. आता वारून राहिल्या सेव्या, तर आपल्या गोष्टी चालू केल्या यायनं, ह्या बसल्या आरामानं. आता खेड्या गावामध्ये कसं राहते, मोठं कंपाऊंड राहते असं, त्याला का म्हणते कसू का असं काहीतरी, आणि एक फाटक राहते त्या काट्या कुट्याचे. तर त्यानं ते फाटक लावून दिलं. आता फाटक लावलं बा, गाय देईन काय नाही, मस्त घरात गोष्टी करत बसल्या. आणि त्या मुलीचा बाप मार्गदर्शक दुसऱ्या संस्थेच्या, मुलीच्या वडील मार्गदर्शक होता. आता त्या बसल्या, गाय आली, गायीने एकाच याच्यानं ते फाटक तोडली आणि अंदर गेली ना सेव्या मस्त खाऊ लागली. आता सेव्या खावायला लागली तर काही वेळाच्या नंतर त्या मुलीचे वडील आले बाहेरून. त्यानं पाहिलं का गाई येईना सेव्या टाकल्या आणि गाय येऊन मस्त खाऊन राहिली आणि इथं एकही नाही. त्याने डोकं तापलं. त्या आवेशात येऊन, त्या क्रोधामध्ये येऊन त्यानं शब्द काढला, काय एवढ्या जण ह्या घरामध्ये आहे, ह्या सेव्या इथे वारू टाकल्या, तुम्हीच बनवल्या, तुम्हीच वारू टाकल्या आणि ते गाय येऊन खाऊन राहिली, तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही राहून नाही राहून काही कामाचे नाही, याच्यापेक्षा मेले कामाचे. सर्वसाधारण शब्द वाटते ना असं, जुन्या बाया असंच म्हणत होत्या, आहे का नाही? तर या दादानं शब्द काढला, तुम्ही जिवंत राहून काय कामाचे नाही, मेले कामाच्या, असा शब्द बोलत बडबड करत त्या गाईला हाकललं. आणि तसाच आवाज त्यानं पोरीनं ना बाईनं ऐकला, त्याही धावत पळत आल्या. पण नाही, फाटक तर लावली होती, त्या गाईनं पाळलं असेल, खाल्ल्या असेल, तर बडबड बडबड झाली. काही वेळ गेला, 5 मिनिटं, मग त्या उचल वाचल केल्या सेव्या आपल्या, त्याची व्यवस्था केली. आणि <clears throat> एक मुलगी म्हणते वडिलाले, पप्पा तुम्ही चाय घ्यान का?
हो म्हणते, मांड म्हणते चाय. ठीक आहे म्हणते, पैसे द्या. तिले पैसे दिले, ते दुकानात गेली, साखर चायपत्ती न तोस वगैरे आणले. मुलीनं चाय मांडली. शब्द पहा, बोलून दिला शब्द. मन आहे तीर कमान से और बात जबान से, निकली हुई वापस कभी नहीं आती. जशी बंदूकची गोली वापस नाही येत ना, तसं बोललेला शब्द कधी वापस येत नाही, पण क्रिया होते. या धर्मात होते, बाकीच्या धर्मात होते का नाही होते ते मला माहित नाही, पण माझा अनुभव आहे का या परमात्मा एक धर्मामध्ये शब्दाची क्रिया होते. जो शब्द आम्ही बोलतो त्याची क्रिया होते, म्हणून शब्द सांभाळायचा. आता पोरगी म्हणते, पप्पा तुम्ही ना थोडंसं सेवा खाल्ल्या गाईनं, तर तुम्ही ना असं असं म्हणलं तर खरंच मी मरून जाऊ का म्हणते. हो हो म्हणते, तुम्ही एवढेही मेल्या तरी चांगलं चालन म्हणते, काही कामाच्या नाही म्हणते. चाय बनवली, चाय कब्बसीमध्ये तोस आणि चाय आणून दिली वडिलाले. वडील चाय पिऊन राहिला, तिनं म्हणलं खरंच मरून जाऊ का म्हणते. हो मरून जा म्हणते. एवढा शब्द म्हणला ना पोरगी पडली. पोरगी खाली पडली, जवान पोरगी, सगळ्या 18-20 वर्षाच्या याच्या पोरी होत्या चौघ्याही. आता पोरगी पडली, अरे हे काऊन अशी करते अशी करते, कान झाप पाणी पाच दुनिया भराचं केलं. त्यानं बोलला त्या शब्दाकडे लक्ष नाही. तिला उचलला, दवाखान्यात भंडाऱ्याला आणलं. सायंकाळपर्यंत पोरगी राहिली. सायंकाळ झाली, पोरगी गेली. इकडून फोन गेला का गेली. तिची मयत गावले न्यायची तयारी. इकडे थे मेली तर दुसरी पडली, दुसरी पडली, तिचे इथेच पाणी पाजा कान झाका ते केलं, काही सूचना असं झालं. तिले दवाखान्यात नेलं, तिची लाश घरी आली. ते रात्रभर राहिली, सकाळी तेही चालती झाली. तिची खबर आली का हे गेली. तिसरी पडली. का शब्दाची क्रिया मजाक नाही, सत्य अनुभव आहे. हरिरामजी चोपकरच्या भाषावर ह्या ती घ्याई. इथं काही सेवक बसले, याले चांगला अनुभव माहित आहे. तर घडलेला अनुभव ऐकला नाही, सत्य अनुभव आहे. तिसरी ही पोरगी पडली, दुसरी मेलीची खबर आली, तिसरी पडली. तिची व्यवस्था केली, पाणी पाजा हे करा ते करा, नाही सावरलं, दवाखान्यात नेलं. दुसरीची मयत आणली, पहिले वालीची ना दुसरी वालीची मयत घाटावर नेली. इकडे त्या घाटावर नाही जात तर तिसरी गेली. आता तिसरी बी गेली म्हणून जेव्हा माहित पडलं, फोन आला का तिसरी बी पोरगी गेली, चौथी राहिली होती. बस तिची लाश आणाची तेवढ्यात ते चौथी बी पडली. तिथं सेवक परिवाराचे काही लोक होते, म्हणजे असं तर सेवकाच्या इथे होऊ शकत नाही. अनुभव आहे का नाही? आणि विश्वासही आहे, या मार्गात हे होऊ शकत नाही. मग हे घडून कसं राहिलं? तर कुठं तरी चुकलाय.
सेवक झाला त्याच्या आजूबाजूले, त्याला विचारलं, त्या बाईला विचारलं, त्या मार्गदर्शकाने विचारलं, कुठंतरी तुमच्या परिवारात चुकलाय, हा चुकीचा परिणाम आहे, हा काही बिमारीचा कोणाच्या लावला लुला याचा परिणाम नाही, चुकीच्या परिणामात तुम्ही शोधा. तेव्हा त्याला आठवलं ते का आमच्या ती सेव्या टाक बनवल्या होत्या, त्या गाईनं सेव्या खाल्ल्या, त्या मले दिसल्या, ह्या मायलेकी आतमध्ये बसल्या होत्या, बिना क्रोधामध्ये येऊन यायले हा शब्द बोलला का तुम्ही जिवंत राहून काही कामाच्या नाही, मेल्या त्या चांगल्या. हा शब्द माझ्या मुखातून निघाला आणि ही क्रिया घडणं चालू झाली. त्या तिसरी पोरगी पडली तसंच त्यानं त्या चुकीची माफी मागितली. एक लाच घरीच होती ते जो आणली ते, आणि एक पडली. तर तशीच त्यानं परमेश्वरासमोर ज्योत लावून आपल्या शब्दाची चुकीची माफी मागितली, ते पोरगी उठून बसली. चौथी वाचली, तीन गेल्या. तर अशी शब्दाची क्रिया आहे. म्हणून शब्द काढताना सोचून समजून विचार करून काढा, चाहे तो आपला सेवक असेल, अनेक वाला असेल, बाहेरचा असेल, ग्रस्तीतला असेल, शब्द मोलाचा वापरा, शब्दाला महत्व द्या. का मी बोलणाऱ्या शब्दानं कोणाचं मन दुखन का, कोणाची आत्मा दुखन का, कोणाला या शब्दानं त्रास होईल का? अगर त्रास होते तो शब्द नको बोला. आपल्या शब्दानं जर कोणाचं चांगलं होत असेल, कोणाला फायदा होत असेल, कोणाचं बरं होत असेल, कोणाचं इकडलं बिघडलं काम चांगलं होत असेल, तो शब्द वापरा, हव्यामध्ये नको बोला. नाही तर जुन्या लोकांची भाषा आहे मराठी, का म्हणते पोरा बाराले काही शिवा देते. एका बाईनं असाच शब्द काढला, पोरगा खूप चित्तर होता, 8-9 वर्षाच्या 10 वर्षाच्या. आता ते बाई तरासून गेली त्याला समजावून समजावून, ऐकत नाही तो, बदमाशच करायचा रोज. तिने ते चिडे. आता ते धुणं धुत होती ना, त्या धुणं धुत असताना त्या बाईने त्या पोरानं बदमाशा केल्या, ते पाणी तिच्या धुण्याच्या धरलं फेकून दिलं, ते चिडून गेली. मग म्हणते तिने, आई मी इकडून येतो, तू ज्या म्हणताय जाता दिस पण येता दिसू नको. पोरगा गेला, येता दिसलाच नाही. जेव्हा त्या बाईने त्या शब्दाची आठवण झाली, तिनं तिची 15-16 दिवसाच्या नंतर त्या शब्दाची माफी मागितली. 16व्या दिवशी बरोबर संध्याकाळी पोरगा घरी आला. शब्दाची किमया, या धर्मामध्ये शब्दाचं महत्व खूप आहे. आम्हाला शब्द सांभाळून वापरायचे आहे. आणि आम्ही जर शब्द सांभाळला तर हे आमच्या मागे येणारी संतान आहे का नाही, याने संस्कार द्यायची गरज पडणार नाही. संस्कार कोणा दुकानात विकत भेटत नाही. तुमच्या इकडे भेटते का?
नाही तर आणला पावभर संस्कार चारून दिला, पोरं संस्कारी होतील, असं होत नाही. संस्कार आमच्यातून लेकरात जाणार आहे, बरोबर आहे? तर आम्ही जर शब्द सुधरवला तर संस्काराच्या वाटचाल आमच्या ग्रस्तीत होईल आणि संस्कार आमच्या ग्रस्तीत राहतील तर लेकरं संस्कारी घडतील, आहे का नाही? म्हणून शब्द सांभाळा. म्हणलं मगानी का दादानं, शब्द को नहीं हाथ पाव, एक शब्द मरम बने दूजा करे घाव. शब्द संभाल के बोलिए. शब्दाने हात पाय नाहीये, पण सुटलेला शब्द, तो शब्द माणसाने एखाद्याने एखाद्या थापड मारून दिली विसरून जाईल, पण एखादा शब्द अगर बोलला तो लागून गेला, मरतपर्यंत नाही विसरत म्हणते माणूस, आहे का नाही? तर अशी शब्दाची किमया, म्हणून शब्द सांभाळा. या धर्माची उत्पत्ती शब्दावर झाली आहे. या धर्माची प्रचार प्रसार वाटचाल शब्दावर आहे. शब्दाले खूप महत्व आहे, कारण शब्दरूपी परमेश्वर कार्य करते. कोणी कोणाच्या घरी सुधरवाले येत नाही, शब्द देते त्याच्यावर क्रिया होते. म्हणून त्या शब्दाचे महत्व समजून घ्या. वेळ भरपूर झाली आहे, 4, 4:15 वाजता कार्यक्रम आटोपायचा आहे. म्हणून मी आजच्या प्रसंगी एकच सांगू इच्छितो का बाबानं दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि जो नियमावली आहे याचं वाचन करा, शब्दाचे बंधन पाळा आणि तत्व शब्द नियमाचे पालन आपल्या जीवनात करून आपलं जीवन बनवा. मी सुद्धा माझ्या जीवनात तत्व शब्द नियमाचे पालन करण्याचा प्रयत्न करत राहील. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.